नहीं सर, सोलर का काम तो चल रहा है सर, अपना मतलब सोलर पंप का।
ओके, तो सर लिस्ट में नाम कुछ नहीं आ रहे हैं, इसका कुछ रीज़न बता सकते हैं?
सर जैसे कि मैं मैंने आपको बताया है कि उसकी जानकारी सर कृषि विभाग से मिल।
नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump yojana असेल किंवा मेढा अंतर्गत किंवा कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल आणि अर्जासंदर्भात काही तक्रारी असतील, कंपन्या वेंडर लिस्टमध्ये दाखवत नसेल किंवा अर्ज होल्डवर असेल या संदर्भात किंवा सोलार संदर्भात कुठलीही अडचण असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, एक कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की सोलार शक्ती पंप संदर्भात आपण आज महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत, माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोलार जो शक्ती सोलार आहे ते वेंडर लिस्टमध्ये येणार का, त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत की जे शक्ती सोलार आहे ते वेंडर लिस्टमध्ये कधी येणार आणि आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत आणि त्यांनी काय माहिती दिली ते तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल शक्ती सोलार संदर्भात आपल्याला स्क्रीनवरती डॅशबोर्ड दिसतोय आणि तुम्हाला इथे टोल फ्री नंबर आहे. मी तो टोल फ्री नंबर सुद्धा तुम्हाला कमेंटमध्ये देईल, तुम्ही सुद्धा तिथे जाऊन तुम्ही चौकशी करू शकता, सोलारशी संपर्क साधू शकता आणि सोलारला सोलारचं जे वेंडर आहे त्यांना आपण कॉल केल्यावरती त्यांनी आपल्याला काय उत्तर दिलं ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या नातेवाईकाला लाईक आणि शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, चला तर थेट स्क्रीनकडे जाऊया. तुम्हाला हा टोल फ्री नंबर मी स्क्रीनवरती देईल, त्या स्क्रीनवरती तुम्ही जे टोल फ्री नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉल करून कस्टमर केअरशी संपर्क संवाद साधू शकता. तर आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत, संवाद साधणार आहोत. तर चला तर मग थेट कॉलवरती.
English please press two. Sales की जानकारी के लिए एक दबाएं। कंप्लेंट्स के लिए दो दबाएं।
नमस्कार शक्ति पंप में आपका स्वागत है। मैं आशीष आपकी किस प्रकार सहायता कर सकता हूँ?
अ, सर मैं बीड महाराष्ट्र से बोल रहा हूँ.
जी सर, बताइए।
अ, सर अ, हमारे इधर अ, सोलार जो कंपनीज है, जो वेंडर है, अभी फ़िलहाल में ना वेंडर लिस्ट में एक ही कंपनी नहीं है फ़िलहाल. तो जो अ, आपका जो शक्ति सोलार है वो अ, कब आने वाला है या नहीं अ, सोलार लिस्ट में?
सर इस माफी चाहूंगा, लेकिन इसके लिए जानकारी सर आपको कृषि विभाग से मिल पाएगी सर।
यानी कि कृषि ऑफिस से मिल जाएगी क्या?
जी।
ओके, नहीं सर, अ, कुछ परसेंटेज है क्या कि आपका सोलार इसमें आ जाएगा, ऐसा कुछ?
सर माफी चाहूंगा, लेकिन इस विषय में सर जानकारी हमारे पास अवेलेबल नहीं है सर।
ओके, और अ, अभी सोलार का आपका काम चल रहा है क्या? जिन्हें ये आपका कोटा जो है सोलार का जो अ, पूरा ख़त्म हुआ है?
जी सर। नहीं सर, सोलर का काम तो चल रहा है सर अपना, मतलब सोलर पंप का।
ओके, तो सर लिस्ट में नाम कुछ अ, न- नहीं आ रहे हैं, इसका कुछ रीज़न बता सकते हैं?
सर जैसे कि मैं मैंने आपको बताया है कि उसकी जानकारी सर कृषि विभाग से मिल पाएगी सर, उससे रिलेटेड कोई भी इन्फॉर्मेशन अभी हमारे पास अवेलेबल नहीं है सर।
ओके ओके ओके, तो अ, सर आपके पास अ, किस अ, बारे में बात कर सकते हैं हम? सोलार के अ, कुछ रिक्वायरमेंट है कुछ ऐसे?
सर हमारे पास आप बात कर सकते हैं, अगर आपके यहाँ पंप इंस्टॉल है तो उससे रिलेटेड जो भी समस्या आ रही है पंप से रिलेटेड, तो उससे रिलेटेड आप बात कर सकते हैं सर।
ओके ओके ओके, अ, सोलार का जो शक्ति सोलार का जो कुछ भी इशू हुआ तो आप हम आपको कॉल कर सकते हैं?
जी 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 सर।
ओके ओके, अ, श- इसीलिए मैंने कॉल किया था कि थोड़ी सी जानकारी आपकी तरफ से भी मिल जाए तो अच्छा होगा, इसलिए मैंने कॉल किया था। अ, जान दो सर, कुछ तो भी आपके अ, तरफ से मिला कि जो शक्ति सोलार में जो कुछ इशू आता है अ, तो हम आपसे कॉल कर सकते हैं।
जी सर, अगर मतलब कोई भी दिक्कत आती है तो आप हमारे पास कॉल करके कंप्लेन रजिस्टर करा सकते हैं, उसके बाद टीम द्वारा आपकी सहायता की जाएगी।
और सर उसमें अ, जो अ, समझो अभी अ, अ, धूप अ, आ, यानी कि उन्हाळा है जो सीज़न है, उसमें जो ब- अ, पाउस से गारपीट रहता है महाराष्ट्र में समझो, तो उसमें कुछ बिजली की तरफ से कुछ प्लेट वगैरह डैमेज हो जाता है, तो उसका इंश्योरेंस के लिए अ, कुछ कंप्लेंट्स के लिए हम आपको कॉल कर सकते हैं?
जी sir.
Okay okay sir, okay sir, यानी कि शक्ति सोलार का कुछ भी इशू हुआ तो हम आपको कॉल कर सकते हैं।
इशू हो तो तो आप हमें कॉल कर सकते हैं। जी sir.
Okay sir, okay sir, okay sir.
जी सर, और कोई सहायता कर सकता हूँ sir?
No sir, thank you. ये पूछना था कि कुछ वेंडर लिस्ट में कंपनी आई है और अ, उसके बारे में थोड़ा कुछ बात करना था।
जी सर सर जी जी sir, Shakti pump में अपना कीमती समय देने के लिए धन्यवाद।
Okay sir,
आपका दिन शुभ हो। आप अंदर से कॉल डिस्कनेक्ट कर सकते हैं।
okay sir, thank you sir.
Ji sir, ji sir.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहिलं की आपण सोलार शक्ती पंपला कॉल केला आणि त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांनी काय उत्तर दिलं आणि आपल्याला अपेक्षित उत्तर काय होतं आणि त्यांनी उत्तर काय दिलं. पण त्यांनी जरी उत्तर वेगळं दिलं असलं तर ते आपल्यासाठी फायद्याचं आहे. आणि सोलारचा आपण वेंडर कधी येणार आहे, कंपनी कधी येणार आहे, लिस्टमध्ये कधी ॲड होणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार होतो. पण त्यांनी आपल्याला असं समाधानकारक उत्तर दिलं नाही, परंतु त्यांच्याकडनं आपल्याला एक माहिती मिळाली की तुम्ही सोलार इन्स्टॉलेशन झाल्यावर तुम्हाला काही अडचणी आल्या, म्हणजे तुमचं काही नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं असेल किंवा काही डॅमेज झालं असेल, दुरुस्त असेल तर तुम्ही त्याची कंप्लेंट इथे करू शकता. आणि तुम्हाला शक्ती सोलार संदर्भात इथे तुम्हाला संपूर्ण माहिती म्हणजेच इन्स्टॉलेशन झाल्यापासूनची पुढे संपूर्ण माहिती तुम्हाला तिथे त्या कॉलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला वेंडर लिस्टमध्ये ही कंपनी कधी येणार तर ते हे आपल्याला सांगण्यात आलेलं नाही. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही वेंडर प्रत्येक वेंडरला असं कॉल करून तुम्ही विचारू शकता आणि तुम्हाला तुमच्याकडे वेंडरचे जर कंपन्याचे नंबर नसतील तर तुम्ही आम्हाला कमेंट करा की सर या या वेंडरचा या या कंपनीचा आम्हाला नंबर पाहिजे, तर आम्ही ते नक्कीच तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.